नमस्कार मित्रांनो, मराठी संगीत क्षेत्रामधून एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, रसिकांची वाहवा मिळवत अफाट लोकप्रियता मिळवणारे प्रख्यात शास्त्रीय गायक पंडित प्रभाकर कारेकर यांचे दीर्घ आजाराने काल 12 फेब्रुवारी रात्री निधन झाले आहे. ते 80 वर्षाचे होते. पंडित प्रभाकर कारेकर गेल्या 3 वर्षापासून यकृताच्या आजाराने ग्रस्त होते. नभ मेघानी आक्रमिले, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, करिता विचार सापडेल वर्म, वक्रतुंड महाकाय अशा गाजलेल्या गाण्यांसह नाट्यपदा, ठुमऱ्या, नाट्यपद सुरेल आणि गायनातील रंजकतेने पंडित प्रभाकर कारेकर प्रसिद्ध होते. पंडित प्रभाकर कारेकरांना तानसेन सन्मान 2014, संगीत नाटक अकादमी 2016, लता मंगेशकर पुरस्कार, गोमंतक विभूषण पुरस्कार 2021 आदी पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे त्यांना आकाशवाणीच्या विविध केंद्रांवरून गायन सादर करण्याची संधी मिळाली. अमेरिका, ब्रिटन, ऑस्ट्रेलिया, इटली, आखाती देश अशा अनेक देशांमध्ये त्यांनी आपले गायनाची भुरळ रसिकांना पाडली आहे. तर आता गायक पंडित प्रभाकर कारेकर यांनी 12 फेब्रुवारी रोजी रात्री अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या जाण्याने संगीत क्षेत्रामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे.